सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मन्नासाठी स्तोत्रसंहिता सत्ताविसावा अध्याय आणि चौदावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. परमेश्वराची प्रतीक्षा कर, खंबीर हो, हिम्मत बांध, परमेश्वराचीच प्रतीक्षा करा. या ठिकाणी सुंदर असं वचन दावीद राजा आपल्याला सर्वांना सांगत आहे की या जगामध्ये आपण जगत असताना, काम करत असताना, कष्ट करत असताना परमेश्वराची आम्ही प्रतीक्षा केली पाहिजे. परमेश्वरावरती आम्ही विश्वास ठेवला पाहिजे. परमेश्वराचीच आम्ही वाट पाहिली पाहिजे, कारण आमच्या प्रतीक्षेचं उत्तर देणारा फक्त आणि फक्त जिवंत परमेश्वरच आहे, देव आहे. आणि म्हणून परत दावीद म्हणतो की तुम्ही ज्यावेळेला परमेश्वराची प्रतीक्षा करताय त्यावेळेला तुम्ही खंबीर असणं देखील गरजेचं आहे. खंबीर म्हणजे तुम्ही विश्वासामध्ये मजबूत आणि भक्कम असावं ही देवाची इच्छा आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही हिंमत देखील बांधली पाहिजे. म्हणजे आम्ही हिंमत धरली पाहिजे, आम्ही धीर धरला पाहिजे की परमेश्वराकडं जे आम्ही प्रतीक्षा केलेली आहे, परमेश्वराकडं जे आम्ही अपेक्षा केलेली आहे त्या प्रतीक्षेचं उत्तर परमेश्वर देणार आहे. कारण परमेश्वर आमची आशा पूर्ती करणारा परमेश्वर आहे, आमच्या प्रतीक्षेचं उत्तर देणारा परमेश्वर आहे. आणि प्रत्येक गोष्टीला विलंब आहे, वेळ आहे आणि काळ आहे, परंतु परमेश्वरावरती जो प्रतीक्षा धरून राहत आहे, विश्वास धरून राहत आहे, हिंमत धरून राहत आहे, धीर धरून राहत आहे, परमेश्वर अशा व्यक्तीला कधीच लज्जित आणि फजित करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण मिळून विश्वासणाऱ्यांनी परमेश्वराचीच प्रतीक्षा करीत राहूया आणि परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देत राहूया आणि नक्कीच परमेश्वर आमची प्रार्थना ऐकेल. कारण प- परमेश्वराची प्रतीक्षा <coughs> आपण करणं म्हणजे देवावरती पूर्ण भरवसा ठेवणं आहे. आणि जो माणूस देवावरती भरवसा ठेवतो त्या माणसाचा भरवसा परमेश्वर कधीच तोडत नाही. परमेश्वर त्या व्यक्तीला कधीच अंतर देत नाही, त्या परमेश्वर व्यक्तीला कधीच सोडत नाही, टाकत नाही किंवा लज्जित फजित करत नाही. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून आज परमेश्वराची प्रतीक्षा करूया, हिंमत धरूया, खंबीर राहूया आणि परमेश्वराचीच दावीद राजासारखं प्रतीक्षा करत राहूया.
आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांना सुखी समाधानी वांदी ठेव, सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांचं तारण कर, सर्वांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर व त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा अपेक्षा योजना सिद्धीसने तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य कर, प्रत्येकाला तुझा आनंद दे आणि तू किती महान देव आहेस हे प्रत्येकाला देव बाप्पा तू दाखवून दे. आणि विशेष आम्ही तुला प्रार्थना विनंती करतो देव बाप्पा, प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर तुझ्या लेकरांना तू दे आणि तुझ्या लेकरांना तू आनंदित ठेव, कारण त्यांनी आज तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, हिंमत धरलेली आहे, प्रतीक्षा केलेली आहे आणि परमेश्वर बाप्पा खंबीर तुझ्या नावामध्ये उभा आहेत ते, तर देवा तू त्यांना स्वर्गातून उत्तर दे आणि त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्षी घडव. आजचा दिवस सर्वांच्यासाठी आशीर्वादानं आशीर्वादित कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती देवाला करेन. स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल. आमेन.